जर टेलिव्हिजन शेफ हे करू शकतात तर why not digital?
हं.
आता हां, दोन हजार पंचवीस पासून खूप सारा चेंजेस होणार आहेत, बदल आहे.
होणार आहेत. अरे वाह, वाह, वाह!
त्याच्या मागे ना अभ्यास असतो की पदार्थ शिकले पाहिजे, ती खाद्यसंस्कृती शिकली पाहिजे.
शिकले पाहिजेत. हां.
पण डिजिटल मीडियाला फार लिमिटेशन्स येतात. तुम्हाला पहिले कमॉडिटी आणायची, म्हणजे पहिले प्रॉडक्ट आणायचे, त्यानंतर कम्युनिटी बिल्ड करायची आणि मग कॉन्टेंट.
हाय, हॅलो, नमस्कार. मी रुचा मोळे फ्रॉम न्यूजइंटरप्रिटेशन. आजच्या आपल्या भागामध्ये आपल्याला भेटायला एक अत्यंत महत्त्वाची व्यक्ती आली आहे आणि ही व्यक्ती इतकी महत्त्वाची आहे की ही रोज, ऑलमोस्ट रोज आपल्या किचनमध्ये सुद्धा असते. येस, नन अदर दॅन मधुराताई, मधुरा बाचल. तुझ्या कार्यक्रमात खूप खूप स्वागत ताई.
मनापासून धन्यवाद.
तू जेव्हा सुरुवात केलीस तेव्हा कशा पद्धतीने केली? कारण तेव्हा थोडे इक्विपमेंट कमी असतील म्हणा किंवा तेव्हा एवढा मोठा सेटअप झाला नव्हता. तर ती सुरुवात तू कशी केली आणि त्याच्यामध्ये काही खास इन्व्हेस्टमेंट वगैरे करावी लागली का तुला?
दोन हजार सातची गोष्ट आहे.
हं.
अ, नवरा सॉफ्टवेअर इंजिनियर आणि तेव्हा I T field म्हणजे झूमवर होतं, त्यामुळे ही लोकं फार बिझी असायची.
हं.
सकाळी सात साडेसातला डबा घेऊन घर सोडायचं, ते रात्री घरी कधी येईल नाही, तेही नसायचं.
नऊ वाजता. <chuckles> हां.
कधी कधी ऑफिसमध्येच राहायची पण सोय असायची.
अरे बापरे!
इतकं क्रेझी लेवलला काम सुरू असायचं.
हं.
अ, मी पण बँकेत जॉब करत होते. अ, पाच सहा पर्यंत मी घरी यायचे. मग उरलेल्या वेळात काय करायचं?
हं.
पदार्थ बनवायची हौस होती आणि खाऊ घालायची, तयार करायचे नवनवीन, कारण बॅचलर मुलं मुली तेव्हा खूप होती.
हं. हं.
मग ते घरचं जेवण मिस करायचे.
हां.
मग दिवाळी आली की दिवाळीचं फराळ असेल तो द्यायचा, रोजच्या भाज्या असतील, म्हणजे नवऱ्याला द्यायचं तर थोडं जास्त द्यायचं जेणेकरून सगळे खातील.
हं.
मग त्या सगळ्यांच्या खूप साऱ्या रिक्वेस्ट होत्या की मधुरा, तुझं इतकं छान हाताला चव आहे, पदार्थ छान करते, तर काहीतरी कर ना, मला रेसिपीज हव्या. मग मी ब्लॉग रायटिंग सुरू केलं की आपले जे मराठमोळे पदार्थ आहे, अर्थात तेव्हा दोन हजार सात साली गुगलवरही नव्हते.
बरं.
म्हणजे गुगलवर जर मी ठेच्याची रेसिपी सर्च केली किंवा मराठमोळी पुरणपोळी आहे तर नसायची.
हां, हां.
मग म्हणलं ठीक आहे ना, आता हा वेळ आहे की घरी जे केलंय की आज सपोज मी भरलं वांग केलं तर भरल्या वांग्याचा फोटो काढायचा डिशमध्ये घेऊन त्याचं कॉन्टेंट रायटिंग करायचं आणि ब्लॉग स्पॉटला पोस्ट करायचं.
<chuckles> बरं.
असं सलग दोन वर्ष केलं.
बरं.
आणि तेव्हा अर्थात गुगलवरही एकही मराठी पदार्थ नव्हता आणि मग युट्यूबवरही नव्हतं.
हं. बरोबर.
आणि दोनच जॉनर होते. दोन हजार आठ सालचं मी बोलते की फूड फूडमध्ये तीनच कॉन्टेंट क्रिएटर होते आणि ते आपापलं स्टेट रिप्रेझेंट करायचे, म्हणजे साऊथ इंडिया, पंजाब आणि गुजरात, आणि दुसरं म्युझिक.
हं. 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 हं.
सो मग मी विचार केला की आता ब्लॉग स्पॉट केलं पण एक स्टेप, एक पाऊल आपण पुढे टाकूयात.
पुढे. बरोबर. हां.
म्हणून मग म्हणलं की चला आपण आहे ना, आपले थोडा वेळ पण होता माझ्याकडे की आपले जे पदार्थ आहे, हा प्लॅटफॉर्म खूप छान आहे, तर या प्लॅटफॉर्मचा वापर करून आपले मराठमोळे पदार्थ जगभरात घरोघरी पोचतील या हेतूने मग मधुरा'ज रेसिपीची सुरुवात केली.
पण मग तेव्हा कसे इक्विपमेंट्स यूज केले आणि तेव्हा काही इन्व्हेस्टमेंट करावी लागली का? कारण हा प्रश्न बऱ्याच ठिकाणी विचारला जातो की तुम्ही सुरुवात करता तेव्हा काय इन्व्हेस्टमेंट करावी लागते एखादे चॅनल सुरू करण्यासाठी? हं.
सो साधारण एक सोळा वर्षांपूर्वी हे काही नव्हतं असं की अ, YouTubeमध्ये तुम्ही करिअर करू शकाल किंवा डिजिटल कंटेंट क्रिएटर हे असे टॅग्स पण नव्हते, काहीच नव्हतं.
हं, ॲक्चुअली. हं. हां. तर ही तुझी एंटरप्रेन्योर म्हणून सुरुवात कशी झाली?
अ, खरं अ, जेव्हा मसाले लॉन्च झाले तेव्हा जवळपास दहा वर्ष मी कंटेंट क्रिएट करत होते आणि अ, YouTube खूप सारे इव्हेंट करायचं, म्हणजे अ, तेव्हा भारतामध्ये फार असं पॉप्युलर नव्हतं, त्यामुळे खूप सारे इव्हेंट्स, वर्कशॉप चालू असायचे.
हं. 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 हं.
तर दोन हजार सतरा सालची गोष्ट आहे, ऑक्टोबर, आम्ही एका वर्कशॉपसाठी अ, हैदराबादमध्ये होतो. त्यामध्ये बरेच टेलिव्हिजन सेलिब्रिटी शेफ होते. अ, त्यांच्याबरोबर आमचं कोलॅब वगैरे झालं, छान आम्ही रेसिपी शूट वगैरे केली आणि माझा एक बिझनेस पार्टनर पण माझ्यासोबत होता. सो लंच ब्रेक होता आणि आम्ही छान असं चर्चा रंगल्या होत्या आमच्या. तेव्हा ते शेफ म्हणाले की अ, हे म्हणजे ते शेफ सेलिब्रिटी शेफ आहेत, पण कसं त्यांनी त्यांचा बिझनेस सेट केला आणि तो कसा छान ब्रँड बिल्ड केला.
हं, हं.
सो तिथे ॲक्च्युली माझ्या बिझनेस पार्टनरला ही आयडिया क्लिक झाली की जर टेलिव्हिजन शेफ हे करू शकतात तर why not digital.
हं.
तिथे ती आयडिया ॲक्च्युली क्लिक झाली.
ॲक्चुअली हां.
मग त्यानंतर सहा महिने काम झालं. सहा महिने काम झालं आणि या एका आयडियावर ॲक्च्युली फंड रेझिंग झालं आमचं.
बरं.
<laughs> आणि मग मार्चमध्ये त्याचा कॉल आला की नाही आपण करतोय, फंड झालेत आणि हे सगळं.
हं.
आणि मग म्हटलं ठीक आहे, पण मग काय करायचं. मग त्याच्यावर एक दोन महिने गेले की प्रॉडक्ट काय करायचं. तर मी माझं मत ठाम होतं की मी जे करते त्याच्या इनलाईन हवं, मला काही ऑफ ट्रॅक जाऊन किंवा स्वतःला खूप भारी आहे असं नाही प्रूव्ह करायचं.
बरोबर. हं, हं, हं.
तर गेले दहा वर्षाचा जो प्रवास होता त्याच्यात एक कॉमन कमेंट्स यायच्या की तू जसे पदार्थ करते त्याला जसा तो रंग येतो तो रंग नाही येत किंवा ती चव कुठेतरी आम्हाला मिसिंग वाटते.
हं. हं.
तर हा गॅप फिल करण्यासाठी मग म्हणून म्हणलं की चला आपण मसाले लॉन्च करूयात. आता मसाल्याची आयडिया आवडली जी पार्टनर एजन्सी आहे त्यांना, तर कुठेच स्पर्धेमध्ये न घुसता आपण आपलं स्थान कसं निर्माण करू शकतो.
हं. हं, हं, हं.
आणि मग म्हणून मग गोडा मसाला, बॅडगी मिरची आणि कांदा लसूण मसाला जे आपल्या महाराष्ट्रात टिपिकली वापरले जातात, म्हणून मग की आपलं घरगुती जे आहे ते लॉन्च करायचं.
हं. वापरले जातात. हं. हं.
म्हणजे बॅडगी मिरची मला असं वाटतं की तोवर फार नोनही नव्हती, म्हणून मग तो व्यवस्थित रिसर्च करून अभ्यास करून मग बॅडगी मिरची पूड ती आणली.
हं.
म्हणजे कांदा लसूण मसाला, गोडा मसाला आणि बॅडगी मिरची.
हं. म्हणजे हे समजा सगळं घालून समजा तुम्ही एखादी छान वांग्याची वगैरे भाजी बनवली ना, आहाहाहा! इतकी कमाल आणि तोडीस लागते, आमटी कमाल लागते.
आमटी, गोडा मसाल्याची आमटी.
<chuckles> खरंच छान लागते.
<laughs>
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याचा आपण म्हणतोय की रंग, तो खरंच रंग खूप छान येतो. म्हणजे असा जो लालसर रंग हवा असतो आणि पाहिल्यावर वाह, वाह, वाह! आपण खाऊया एक घास मस्त. तर ते नक्की त्याच्यात वाटतं. पण आता ही जी उद्योजिका म्हणून तुझी सुरुवात झालेली, ॲज अ एंटरप्रेन्योर सुरुवात झाली.
की सुरुवात झाली, मग नंतर स्वरूप त्याचं कसं बदलत गेलं, आज त्याच्या कामाचं स्वरूप कशा पद्धतीने आहे?
सो आम्ही जेव्हा सुरू केलं ना, तेव्हा अ, हे एकतर माहिती नव्हते.
हम्म.
त्यामुळे आमची जी मार्केटिंग रिसर्च टीम होती ते थोडेसे कॉन्ट्रास्ट माइंड होते की एकतर अ, भारतामध्ये हे करणारे पण आपण पहिलेच कॉन्टेंट क्रिएटर आहोत अ, आणि अ, त्यामुळे अ, असा अंदाज येत नव्हता की काय होईल, कसं होईल.
हम्म. नेमकं काय? ओके, हां.
आणि हे मसाले इतके ऑफ ट्रॅक होते ना, त्यामुळे कोणा कोणाला कॉन्फिडन्सच नव्हता. कारण मसाले म्हणलं की आपल्याला सांबर मसाला, पावभाजी मसाला हेच मसाले माहिती आहेत.
हम्म.
त्यामुळे मार्केटिंग टीमने जे एस्टिमेट केलं ते पाचशे पॅकेट्सचं होतं. त्यामुळे आम्ही पण तयारीत नव्हतो आणि आम्ही मग मसाला लॉन्च केला आणि सेम डे दीड हजार पॅकेट्सचा सेल झाला आणि सेम डे आम्ही आउट ऑफ स्टॉक होतो पुढचा एक आठवडाभर.
हम्म. वॉव! वॉव! पण मग याचं सगळं ई कॉमर्स कशा पद्धतीने चालतंय? म्हणजे याची फ्रँचायझी वगैरे मिळ- आहे का, किंवा अ, हे अवेलेबल कुठे आहेत आता इझिली आपण Amazon, Flipkart असं कुठे आहेत?
हे Amazon आणि Flipkartवर आहे. काही लॉकडाऊनच्या आधी मॉडर्न आणि रिटेल ट्रेडला होते ते, पण लॉकडाऊनच्या काळामध्ये ते शक्य नाही झालं.
हम्म, हम्म.
अ, कारण सगळे जे काही ते डिजिटली सेल होत होतं, ऑफकोर्स कोरोना आणि याच्यामुळे.
हम्म.
आणि बीइंग डिजिटल कॉन्टेंट क्रिएटर ही क्लॅरिटी होती की आपल्याला रिटेलमध्ये म्हणजे अगेन कॉम्पिटिशनमध्ये नाही उतरायचं, आपण आपलं स्टँड अलोन डिजिटलीच करूया.
हम्म.
त्यामुळे Amazon बरेच जे ॲग्रिगेटर आहेत, Amazon आहे, Flipkart आहे, तिथे हे अवेलेबल आहे.
अच्छा, म्हणजे या सगळ्या ठिकाणी. आणि याची काही फ्रँचायझी वगैरे जर कुठे सुरू करायची असं काही विचार आहे का इन फ्युचर?
अ, काम सुरू आहे.
अरे वा, म्हणजे लवकर तेही बघायला मिळणार आहे. म्हणजे तुमच्यापैकी जर कोणाला हवं असेल तर लोक तुमच्याकडे अप्लाय करू शकतात की आम्हाला अशी हवी आहे फ्रँचायझी म्हणून. नक्कीच. अ, जेव्हा मधुराज मसाल्याची सुरुवात केली तेव्हा तू नेमकं कोणत्या फायनान्शियल ॲस्पेक्टकडे लक्ष दिलंस?
अ, खरं सांगायचं तर माझ्यासाठी हे सगळं नवीन होतं आणि अ, मुख्य म्हणजे अ, जेव्हा दुसरे तुमच्यासाठी आणि तुमच्यावर पैसे इन्व्हेस्ट करतात तेव्हा ती जबाबदारी दुपटीने वाढते.
हम्म. हम्म. वाढते, खरंय.
कारण अ, म- मी त्या बाबतीत खूप नशीबवान आहे की पुस्तकं म्हणा किंवा मसाले म्हणा, हे सगळं अ, मला फंड्स फंडिंग फंड रेझिंग होत गेलं.
हम्म. हम्म.
सो ती जबाबदारी दुपटीने असतो की अ, जर समोरचा माणूस फार विश्वासाने अ, तुमच्या अ, या एका गोष्टीसाठी इन्व्हेस्ट करतोय, तर पहिली गोष्ट त्यांचा कुठेच लॉस नाही झाला पाहिजे आणि दुसरी गोष्ट त्यांच्या आयडियाज कॉपी करून स्वतःचा बिझनेस बिल्ड नाही करायचा.
बरोबर. हम्म.
म्हणजे बिझनेस एथिक्स किंवा पुढे जाण्यासाठी जे काही करू शकतो आपण जे म्हणतो ते.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे फायनान्शियल मला हेच बर्डन होतं की ते जर इतकं मॅसिव्ह अमाऊंटवर बिझ म्हणजे इन्व्हेस्ट करताय तर मीही तितक्या ताकदीने सेल जनरेट करायची ती माझी जबाबदारी आहे.
इन्व्हेस्ट करतायत, हां. पण मग आज अजून त्याच्यामध्ये काही ऍड ऑन करायची इच्छा आहे का मधुराज मसाल्यामध्ये?
आता हां, दोन हजार पंचवीस पासून खूप साऱ्या चेंजेस होणार आहेत, बदल आहेत, खूप साऱ्या नवीन नवीन गोष्टी आहेत आणि हे I am sure, म्हणजे हे मी सांगते की आपण पहिलेच असणार आहोत करणारे.
होणार आहेत. अरे वा वा वा. हं. <laughs> वाह! म्हणजे आपल्याला अजून नवीन काहीतरी गोष्टी बघायला मिळणार आहे हे नक्की आहे.
<laughs> हे येणार आहे.
आणि आता तू पुस्तकांचा उल्लेख केलास, तर स्वतःचं पुस्तक कधी आपण करणार आहोत हे कधी विचार केलं होतं? बॅक ऑफ the mind कधी होतं डोक्यात, की अ, नाही आता हे सगळं एक जर्नी सुरू झालं आणि त्याच्यासोबत मसाले झाले, चॅनल झाले आणि आता पुस्तक, असं काही आलं?
अ, हे हे जे ध्येय आहे ना, की मराठमोळे पदार्थ जागतिक व्यासपीठावर आलं पाहिजे.
हं.
तर त्याच्या मागे ना अभ्यास असतो, की पदार्थ शिकले पाहिजे, ती खाद्यसंस्कृती शिकली पाहिजे.
शिकले पाहिजेत. हां.
पण डिजिटल मीडियाला फार अ, लिमिटेशन्स येतात हे पदार्थ.
हं.
म्हणजे मी टाकते नाही असं नाही. उंदलकाल आहे, हिंदोरी आहे, अ, पोहा अ, चिवडा आहे.
हं.
म्हणजे अ, असे खूप सारे पारंपरिक पदार्थ आहेत, की कोणी त्याची नावं पण नाही ऐकली.
खरंच नाही ऐकली आहे.
तिखट हां.
<chuckles>
पण काय होतं ना, मी अ, हे हे पदार्थ सापडणं म्हणजे मला एखादं अलिबाबाची गुहा उघडली आणि त्यातून छान अशी अ, लॉटरी लागल्यासारखं मला वाटतं.
हां.
मग मी खूप उत्साहात टाकते पोहा चटणी, सॉरी चिवडा नाही.
बरोबर, हां.
अ, पण अ, लोकांना हे पदार्थ माहीत नाही.
हं.
त्यामध्ये सर्च होत नाही आणि मग त्यामुळे ते लोकांपर्यंत पोहोचत नाही. हे चॅलेंज मला गेली अनेक वर्ष मी डिजिटल माध्यमातून फेस करते, की अ, कंटेंट क्रिएट करून पोस्ट करणं वेगळी गोष्ट, पण ते लोकांपर्यंत पोहोचवणं ह्या एक वेगळी गोष्ट आहे.
हं. हं.
मग काय करायचं?
एक्झॅक्टली.
आता पदार्थ तर माहिती आहे.
हं.
हे सगळे पदार्थांची माहिती गोळा केली आहे. पण मग काय? मग म्हणून मग पुस्तकांचा विचार केला, की नाही मग आपण आता लिखित मार्फत हे पदार्थ लोकांपर्यंत पोहोचवूयात. म्हणून मग पुस्तकांचा विचार केला आणि अ, तेही म्हणजे तेव्हापासून आत्तापर्यंत अकरा पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. आणि अ, पहिला प पुस्तक प्रकाशन सोहळा तर टिळक स्मारक मंदिरला होता.
हं.
ऑड डेला होता, वीकडेला अ, गडबडीच्या वेळेत. तेव्हाही तेराशे कॅपॅसिटीचा तो टिळक स्मारक मंदिर फुल खचाखच भरला होता.
हो. वाह!
आणि तेव्हापासून आत्तापर्यंत प प्रकाशित केलेली सगळी पुस्तकं Amazonमध्ये बेस्ट सेलरमध्ये असतात.
वॉव! म्हणजे ही पण अ, Amazon, Flipkartवर अवेलेबल आहेत.
हां. म्हणजे हे जे एक म्हणजे मी खरं म्हणेल, की हे अ, डिजिटल माध्यमाचं मॅजिक आहे, की अ, ज्या गोष्टी अ, तुम्ही रूल आउट करता, की नाही आता हे चालत.
बरोबर.
पण तिथे दुसरं एक दार जेव्हा बंद होतं, तेव्हा दुसरं उघडलेलं असतं.
हं. खरंच आहे.
ते फक्त तुम्हाला उघडं दार तुम्हाला तुमचं शोधावं लागतं.
शोधावं लागतं. अगदी, अगदी बरोबर. बरं आत्ता अ, मधुराज रेसिपीचं काम कशा पद्धतीने सुरू आहे आणि मधुराज मसालेचं काम कशा पद्धतीने सुरू आहे? आज पहिला दिवस बघताना आपण किती पुढे गेलो आहोत असं जाणवतं?
कृतज्ञता जाणवते, की अ, कुठेच अपेक्षा नव्हती केली, की हे अ, डिजिटल कंटेंट क्रिएटर होईल आणि ते इतक्या स्केलवर अ, पुढे जाईल.
हं.
त्यामुळे अ, आनंद होतो. पण अ, हां, म्हणजे आता भारतात आल्यानंतर खूप म्हणजे ते पहिली गोष्ट मी केली दोन हजार अ, चौदाला आल्यानंतर ते म्हणजे कामाची विभागण्या केल्या, कारण तिथे होते तोवर सगळं एकटीनेच करायचं, शूटही करायचं, भांडी घासायची, एडिटिंग करायचं आणि सगळ्यात बोरिंग काम म्हणजे कॉन्टेंट रायटिंग, बरंच काही काही.
हं. <chuckles> एडिटिंगही करायचं. कंटेंट लिहायचा आहे. बरंच काय-काय.
सो मग या सगळ्या कामाच्या वाटण्या केल्या अ, आल्यापासून.
हं.
आणि अ, जे आपण म्हणतो ना की जे रूट्स, आपलं आपलं जे मूळ आहे अ, ते अ, जपायचं.
बरोबर.
सो आमच्यामध्ये आम्ही अ, जे सगळेजण काम करतो ना ते असं परिवार म्हणून करतो.
हं.
कोणी कोणाला सर नाही म्हणत, कोणी कोणाला मॅडम नाही म्हणत. मीही काही जे अ, वयाने मोठी मंडळी आहेत त्यांना ताई म्हणते, दादा म्हणते आणि अ, ताई दादा असंच नातं आहे.
हं. खरंय.
अ, कोणाला कुठलंच डेझिग्नेशन नाहीये की तू सीईओ आहे, तू सीईओ आहे. पण जे ते ज्याच्या त्याच्या पद्धतीने खूप एफिशियंटली काम करते. मला वाटतं ही आपल्या भारतीय अ, जे संस्कृती आहे ना त्याचं हे एक मूळ आहे.
हं.
आणि अ, दोन हजार चौदा पासून म्हणजे देवाची कृपा, ईश्वर कृपा म्हणते मी, तेव्हापासून जी मंडळी जॉईन झाली आहेत, अ, मंडळी अ, ऍड होत गेली पण कोणी सोडून नाही गेलेलं.
हं. खरंच आहे.
<laughs> याला ईश्वर कृपाच म्हणू शकतो.
अ, totally agree. Yes, yes. Totally agree. कारण अ, त्या रेसिपीज अशा पद्धतीने आहेत, म्हणजे मी स्वतःही म्हणेन की त्याच्यामुळे तुम्हाला खूप गोष्टी इझिली कळलेल्या आहेत. असं काहीतरी खूप मोठं वावगं असं काही नाही त्याच्यामध्ये. पटपट पटपट करा, मोकळ्या व्हा आणि लवकर होतायत.
आणि त्यामुळे काय होतं ना, म्हणजे काम करताना पण ते तेच आहे जसं सांगितलं की जी जी मंडळी कामात अ, सहभागी झाली आहेत ते कोणी सोडून नाही गेलं.
हं.
ऍड होत राहतात पण सोडत नाही.
ॲड होत गेली. बरोबर.
आणि मग हे ऑपरेट करणंही सोपं होतं. काही जण हैदराबादमधून काम करतात, काही जण मुंबईतून आहेत, काही पुण्यातून आहेत.
बरोबर. आता ताई मगाशी तू म्हणालीस की अ, वेगवेगळे ब्रँड्स मसाल्यांमध्ये ऑलरेडी एस्टॅब्लिश झालेले आहेतच. पण मग या सगळ्यांमध्ये तू तुझं वेगळेपण कशा पद्धतीने जपलेलं आहेस?
अ, मला वाटतं अ, मधुरा'ज रेसिपी बघितलं किंवा इव्हन मसाले पण अ, बघितलं तर वेगळे पण सिद्ध करायचा अट्टहास मी कधीच केला नाहीये.
हं. हं.
जे आहे ते अ, घरगुती किंवा तुमच्यासारखेच आहे की अ, जर मी पदार्थ कोणाला शिकवते तर त्यांना असं वाटलं की अरे ही माझी बहीणच आहे किंवा ही आईच आहे माझी की माझ्या शेजारी उभं राहून मला हे सांगते.
हं.
कारण काय झालं ना, मी जेव्हा सुरू केलं तेव्हा रेसिपीजचा प्लॅटफॉर्म जो होता तो मेन टेलिव्हिजन होता आणि अ, मी काही प्रोफेशनल शेफ नाहीये याची जाणीव सुरुवातीपासून आहे.
हं. हं.
आणि जसं कायम मी सांगते की कुठेच स्पर्धेमध्ये उतरायला मूळ स्वभाव तो नाहीये की कॉम्पिटिशनमध्ये उतरायचं आणि मग तिथे चढाओढ करायची आणि मग त्याच्यासाठी मग वेगवेगळ्या अ, गोष्टींचं फॉलो करायचं, म्हणजे हां, असं काही नाही.
हं. असं काही नाही.
जे सेलिब्रिटी शेफ आहेत टेलिव्हिजनवर तेव्हापासून आतापर्यंत, विष्णू मनोहर सरांना तर मी गुरुजीच म्हणते कधी भेटले तरी.
अ, पण अ, आता ही जी गॅप आहे की मी अ, व्ह्युअर म्हणून टेलिव्हिजनवर रेसिपीज बघती अनेक वर्ष.
हं.
पण जे चॅलेंज मला आलं की जर अ, मी कोणाच्या रेसिपीज बघते तर तो एवढा मोठा पसारा असतो आणि मग ते इन्ग्रेडियंट आणणं, ते सोर्स करणं, ते चॅलेंज मला व्हायचं.
बरोबर.
मग अ, तिथे न जाता त्या सगळ्यात की अ, आपण कसे भारी आहोत, आपल्याला कसा कांदा चिरता येतो, आपण कसं पॅनमध्ये गोष्टी उडवतो, टॉस करतो, हे सगळं नाही करायचंय मला.
हं. खटखट खटखट आवाज नाही, टक-टक आवाज नाही. हां.
मला जे आपले रोजचे जे गृहिणींचं अ, किंवा बॅचलर मुलं-मुली असतात, त्यांना ज्या समस्या आहेत त्या समस्येचं सोल्युशन द्यायचं आणि मुख्य म्हणजे मराठमोळे पदार्थ जागतिक व्यासपीठावर जात.
बरोबर. अगदी. हे सांगताना एका गोष्टीचा आवर्जून उल्लेख करेन, की जेवढं मधुराताई बोलते ना, तेवढं मी आत्तापर्यंत तिला तितकंच काम, तितकंच प्रामाणिक आणि कधी फोनवरही बोलताना कधी एक असा वरचा सूर कधीच नाही. एक छान व्यवस्थित हो, म्हणजे इतकं गोड बोलते, की मला असं होतं, की ओके डन, चालेल, आता काही नाही. आणि तुझा सगळा गोडवा मसाल्यांमध्येही उतरतोय. त्यामुळे ते मसाले आज महाराष्ट्राच्या प्रत्येक किचनमध्ये जाऊन पोहोचलेत. आणि आता शेवटचा प्रश्न असा, की हे सगळं आज तू करत आहेस. मगाशी जसं तू म्हणालीस, की आज स्त्रिया पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून कामं करतात. तर ॲज अ मधुरा'ज रेसिपी हे चॅनल आणि ॲज अ मधुराज रे- मसाले या दोन्हीमध्ये जर एक इकॉनॉमिकल इन्व्हेस्टमेंटचा सल्ला द्यायचा असेल तुला, गृहिणींना म्हणा किंवा अ, सगळ्या महिलांनाच, तर तो काय देशील?
अ, काय होतं ना, अ, पूर्वी काय व्हायचं म्हणजे एक अ, साधारण ई कॉमर्स अ, येण्यापूर्वी किंवा डिजिटल मीडिया येण्यापूर्वी अ, की अ, तुम्हाला पहिले अ, कमॉडिटी आणायची, म्हणजे पहिले प्रॉडक्ट आणायचे, अ, त्यानंतर कम्युनिटी अ, बिल्ड करायची आणि मग कॉन्टेंट, म्हणजे ती कम्युनिटी हुक करण्यासाठी.
बरोबर, हां.
आता आता ही प्रोसेस पूर्ण रिव्हर्स झाली.
हं, हं.
आता अ, पहिले कॉन्टेंट टाका, तुमची कम्युनिटी बिल्ड करा आणि then कमॉ कमॉडिटी की तुम्ही केटर करा या मीडियाच्या मार्फत.
बरोबर.
तर अ, मला असं वाटतं ना की अ, भले तुम्ही कॉन्टेंट क्रिएटर आहात नाही आहात, काही फरक नाही पडत, पण गोईंग फॉरवर्ड इथून पुढचे काही म्हणजे अनेक वर्ष की अ, तुम्हाला जर तुमचं काही प्रॉडक्ट असेल, आणि हे उदाहरण ना मी कायम सांगते, एक आवर्जून आणि आवडीचं माझं उदाहरण आहे की डीपी दादा आपले धनंजय पवार, हे कायम मी उदाहरण देते की अ, इचलकरंजीला त्यांचं सोसायटी फर्निचर आहे.
हं. हं.
अ, त्यांनी कॉन्टेंट क्रिएशन सुरू केलं, त्यांचा फुटफॉल वाढला, नंतर त्यांनी त्यांचा अ, अमृततुल्यचा ब्रँड लॉन्च केला आणि मग आईसाहेब वस्त्रम हा पण ब्रँड लॉन्च केला.
हो, हो. हं.
म्हणजे तुम्ही कॉन्टेंट क्रिएशन ॲज अ फक्त आता कॉन म्हणजे ही वेळ गेली आता की कॉन्टेंट क्रिएशन थ्रू तुम्ही अर्निंग करू शकता, करू शकता नाही असं नाही, पण अ, तो टिपिंग पॉईंट गेलाय.
हं. हं.
त्यामुळे आता फक्त ते कॉन्टेंट मी क्रिएट करणार आणि मग त्यातून मला ब्रँड येईल किंवा त्यातून अर्निंग होईल, इथे न थांबता जर खरंच तुम्हाला बिझनेस करायचा, काही असू दे, मग मेकअप असू दे, फॅशन असू दे, फूड प्रोडक्ट असू दे, अ, तुम्ही केटरिंग करत असा,
बरोबर.
कॉन्टेंट क्रिएशनवर भर घ्या.
हं.
त्यातून जो आपला कस्टमर बेस बिल्ड होतो ना, तो दुसरा कशातूनच नाही होत.
हं.
म्हणजे तुम्ही कितीही डिजिटल मार्केटिंगसाठी इन्व्हेस्ट करा, Facebook ad, Instagram ad, YouTube ad, ते इन्व्हेस्ट होतात.
खरंय, खरंय.
म्हणजे तुमचा ब्रँड फक्त बिल्ड होतं. पण तुम्हाला जर रे सेल जनरेट करायचं असेल, रेव्हेन्यू जनरेट करायचं असेल, तर content creation is the way forward.
हं, हं, हं. Yes. म्हणजे मला वाटतं ही आपण एक आपण गुरुकिल्ली थोडक्यात आज तू सगळ्या प्रेक्षकांना सांगितली आहेस आणि अ, मला खात्री आहे की तुम्हाला आजचा भाग नक्की आवडला असेल. त्यामुळे आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अर्थातच मधुरा'ज रेसिपीजचे अजून फॉलोअर्स वाढवा, आमचे अजून फॉलोअर्स वाढवा आणि आता भेटूया आपण पुढच्या भागात. धन्यवाद.